Matheran शहरात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्या निधीमधून रस्त्यांवर पेव्हर ब्लॉक लावण्यात आले. ते पेव्हर ब्लॉक दस्तुरी वाहनतळ येथून शहरात आणण्यासाठी सिमेंटच्या पिशव्यांमध्ये भरल्या जातात. त्यानंतर घोड्याच्या पाठीवरून ते पेव्हर ब्लॉक रस्त्यांची कामे सुरू असलेल्या ठिकाणी साठवून ठेवले जातात. अनेक वेळा कामे करताना पेव्हर ब्लॉक हे पिशवीमधून बाहेर काढले जातात. त्यावेळी संबंधित सिमेंटच्या रिकाम्या पिशव्या या उचलून पुन्हा दस्तुरी मालधक्का येथे नेण्याची आवश्यकता असते. मात्र ठेकेदार आणि त्यांचे कर्मचारी हे रिकाम्या झालेल्या पिशव्या जंगलात टाकून कामचुकारपणा करत असतात. दरम्यान या प्रकरणी माथेरान नगर परिषद संबंधित ठेकेदार कंपनीवर कोणती कारवाई करणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. माथेरानमधील पर्यावरण प्रेमी तरुण राकेश कोकले हे आपल्या सहकारी यांच्यासह गेली 2 वर्ष माथेरानच्या जंगलात फिरून प्लास्टिक पिशव्या जंगलातून दरीमधून बाहेर काढण्याचे काम करत आहेत. दुसरीकडे त्या ठिकाणी वर्ष 2 वर्ष पडून राहिल्याने त्या त्या ठिकाणी नवीन झाडं उगवण्याची प्रक्रिया पुढे जात नाही आणि जंगलाचा ऱ्हास त्यामुळे होत असल्याचा आरोप कोकले यांनी केला. Bureau report, Karjat live.